Welcome to Siswa kitchen. आणि आज मी बनवलेली आहे लाल मिरची पावडर. तर मागच्या जून महिन्यामध्ये मी लाल मिरची पावडर बनवली होती तीन किलो एकदाच. तर आता ती संपलेली आहे. आता फेब्रुवारी महिना चालू आहे, तर म्हटलं तात्पुरती थोडीशी एखाद दीड महिना जाईल एवढी मी आता सध्या मिरची पावडर बनवणार आहे. तर इथे मी पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सोबतच थोड्याशा बेगडी मिरची पण घेतलेली आहे, म्हणजे मिरचीला कलर छान येईल. मिरच्या मी उन्हामध्ये छान सुकवून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्याचे देठ काढायला आपल्याला इझी जातं, नाहीतर बोटांची आग होते. तर अशा प्रकारे मिरचीचे देठ आपण काढून घेऊयात. तर मिरचीचे देठ सगळे काढून झालेले आहेत आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची घालून आपण बारीक फिरवून थोडीशी घेतलेली आहे. तर अजून यामध्ये मिरची बसेल एवढी घालून परत फिरवून घेऊयात. असं एक दोन वे दोन वेळा करायचं, म्हणजे मिरची पावडरही एकदाच जास्त बनेल. मिरची जर उन्हामध्ये चांगली सुकवलेली असेल तर मिरची पावडर बनवल्यानंतर वर्षभर त्याला काहीही होत नाही. आणि अजून एक मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जी भांडी वापरणार आहोत, चाळणी, मिक्सरचं भांडं वगैरे हे चांगलं सुकलेलं पाहिजे. कुठेही थोडंसं जरी पाण्याचा थेंब किंवा काही राहिलेला असेल तर मिरची पावडर जास्त दिवस टिकणार नाही. बरेच जण तेल, मीठ वगैरे काय काय घालतात, पण मी असं काहीही घालत नाही, तरी माझी मिरची पावडर वर्षभर आरामात छान टिकते. तर अजून मी दोन ते तीन किलोच्या प्रमाणामध्ये बनवणार आहे, तेव्हाही मी परत व्हिडिओ बनवणारच आहे. तर बघू शकता इथे एक बॅच तयार झालेली आहे. तर आता मी अशा प्रकारे खोल पातेल्यामध्ये गाळून घेत आहे, म्हणजे त्यावर पण नाही आणि ठसकाही होणार नाही जास्त म्हणून. मिरची पावडर गाळून झालेली आहे आणि वरती जो बियांचा भाग असतो तो जाडसर राहतो, तर तो परत अजून आपण मिक्सरच्या भांड्यात घालून परत मिरची घालून फिरवून घेऊयात. आणि अजून एक काळजी घ्यायची आहे, मिरची पावडर आपण ज्या बरणीमध्ये किंवा आपण प्लास्टिकच्या डब्यामध्ये कशामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे तो सुद्धा एकदम कोरडा करकरीत केलेला असावा, नाहीतर मिरची पावडरला जाळे वगैरे लागण्याची शक्यता असते. आता यामध्ये थोडंसं खालचं बी पण घालते, म्हणजे कसं होईल एकदाच मग खालच्याच भांड्यामध्ये सगळं राहून जाईल आणि ते निघणार नाही, कारण मिरची पावडर आपली पाव किलोच्या प्रमाणामध्येच आहे त्यामुळे. तर इमर्जन्सीमध्ये जर मिरची पावडर संपली तर ती विकतची आणण्यापेक्षा म्हटलं आपण घरी बनवलेली कधी चांगली, कारण विकतच्या मिरची पावडरमध्ये भेसळ असते, तर अजिबात टेस्टी भाज्या लागत नाहीत त्यामुळे. तर आता शेवटची बॅच पण आपली झालेली आहे. तर एकदम बारीक मिरची पावडर बनवून आता आपण न गाळता मिक्स करणार आहोत.
थोडासा जाडसरपणा असेल तर एवढ्या मिरची पावडरमध्ये मिक्स. तर मस्तपैकी लवंगी मिरची आणि बेडगी मिरचीची लाल झणझणीत मिरची पावडर तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.